Rohit Patil red costume, Gaurav Kolekar blue costume bronze पदकासाठी तयार राहा. 57 किलो. अविराज माने
मोहन गुंजाळ, पाहुणे पाहुणे पाठवून लवकर इकडं.
रेड कास्ट्यूम आणि तुषार जाधव ब्ल्यू कास्ट्यूम तयार.
मध्ये थांबले पाहुणे, इथं थांबलेले पाहुणे.
दर्शन चव्हाण हात वरती करा.
57 kilo final. Vaibhav Patil Kolhapur red costume, Shubham Aspale Nashik जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. 57 किलो सुवर्ण पदक आणि रौप्य पदक. तत्पूर्वी 2 ब्रॉन्झ पदकासाठी 57 किलोच्या लढती होती.
चालू कुस्तीनंतर रोशन माने सोलापूर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं.
57 आणि 86 किलो बक्षीस वितरण समारंभ उद्याच्या सत्रात होईल.
हिंजवडीचे सरपंच सचिन जांभूळकर, दत्ता मामा वाकळे सदस्य कुस्तीगीर पुणे जिल्हा आणि योगेशजी बोरकर, देवीदास सावंत यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असे स्वागत करतो.
पहिलवानजी.
त्याचप्रमाणे केगाव नगरीचे विजयजी सुंबे, गणेशजी उपरे, अशोकरावजी मस्के सर यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती सुमित गवई अकोला लाल पट्टीमध्ये, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
बालाजी वेफर्सचे संचालक श्री गांधी यांचं या ठिकाणी
सुमित गवई अकोला लाल पट्टी, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
अनिल तात्या 2 मिनिटं थांबा.
परत लावा, परत लावा.
हॅलो बंडू येवले, ताबडतोब माझ्याकडे संपर्क करा. बंडू येवले, गादी आखाडा क्रमांक 2 जवळ बंडू येवले, आपण ताबडतोब रिपोर्ट करा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश कुंकुले सातारा विजय. सुमित गवई अकोला लाल पट्टीमध्ये या, वेताळ शेळके सोलापूर निळ्या पट्टीमध्ये या.
रोहन माने सोलापूर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
मॅट आकडा क्रमांक 2 वर चालेल.
शरद शेठ ठुबे त्याचप्रमाणे तात्या साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने मी त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
वेताळ शेळके सोलापूर, वेताळ शेळके सोलापूर चला.
संजय चव्हाण फोटोग्राफर, त्या समोर कॅमेरा येतो, त्याच्या साईडनं साईडला बसा विनंती.
रोहित आणि प्रणव, रोहित आणि प्रणव,
साईडला थोडं सरकायचं. हा,
रोहित,
कॅमेरा ग्राउंड असतो.
आमदार संग्राम भैया जगताप यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ग्राउंडच्या
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय.
Blue 2 challenge 1.
माजी नगरसेवक सुनीलजी कोतकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
रोहित आणि प्रणव.
सुमित गवई अकोला लाल पट्टी विरुद्ध वेताळ उर्फ दादा शेळके सोलापूर निळी पट्टी.
तुफानी कुस्ती चालू आहे. महाराष्ट्र केसरी गादी विभागातील काटे की टक्कर.
चालू कुस्तीनंतर ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा, विरुद्ध श्रीनिवास पागर चंद्रपूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग.
हॅलो हॅलो,
Red costume दोघंही कोच, तिसरा कोच नाही पाहिजे.
अहिल्यानगरमध्ये
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा आयोजक मान्य आमदार संग्राम भैया जगताप तसेच मान्यवर कुस्ती लावण्यासाठी येत आहेत.
इथं फोटो घ्या, सत्कार करायचा आहे.
या आणि संपलेल्या
65 किलो, 74 किलो, 1 मिनिट आणि 92 किलो. सर्व कुस्तीगीर मार्गदर्शक उद्या सकाळी 9 वाजता आपल्या नोंदणी प्रक्रियेला प्रारंभ होईल आणि 10 वाजता वजन असतील. 65, 74, 92 किलो पहिला नोंद घ्या.
कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर विजयी झालेला आहे.
कुस्ती लावण्यासाठी
ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती लाल पट्टीमध्ये या.
नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर बापूसाहेब तांडेकर व डॉक्टर दीपक तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माननीय आमदार संग्राम भैया जगताप.
पाहुण्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र केसरी माती विभाग ज्ञानेश्वर जमदाडे अमरावती लाल पट्टी विरुद्ध श्रीनिवास पहलवान चंद्रपूर निळ्या पट्टीमध्ये अशी प्रेक्षणीय लढत माती आखाडा क्रमांक 2 वरती.
महाराष्ट्र केसरी खुल्या वजन गटातील माती विभागात आखाडा नंबर 2 वरती चालू होत असलेली कुस्ती.
ब्ल्यू चॅलेंज लॉस्ट.
धन्यवाद.
संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी विजयी.
पाहुण्यांना विनंती आहे आपण मुख्य व्यासपीठाकडे.